नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा आणि सगळ्यांना शुभ सकाळ. कारण आता सकाळ झालेली आहे, तर सकाळ झालेली आहे म्हणजेच इथे 8 वाजायचा टाईम आहे आणि असा मग पाऊस पडतो आहे, खूप पाऊस येतो आहे आणि अगदी सकाळपासून म्हणजे रात्रीसुद्धा चालू होता आणि सकाळी चालू होता. तर 7 वाजताच यश आणि पलक स्कूलमध्ये गेलेले आहेत. तर त्याच्यानंतर मग बघा पाऊस चालू आहे आणि छान मस्त गॅलरीतून मी बघत होती. छान झाडे असे हिरवीगार अशी छान झाडे झालेली आहेत. मस्त हवा पण चालू आहे आणि झाडं खूप छान दिसतात पावसाळ्यामध्ये. तुम्ही बघितलंच असेल, छान अशी ग्रीनरी होते सगळीकडे, छान हिरवं हिरवं दिसायला लागतं आणि झाडंही बघायला आपल्याला खूप आवडतं, आपल्या डोळ्यांना थंडक भेटते हिरवं असं बघितलं की छान वाटतं असं सकाळी सकाळी बघितल्यावर. तर तेच मी गॅलरीतून बघत होती, सगळी झाडं आहेत आमच्या तिथे मागच्या साईडला, तर खूप छान वाटत होतं. मग चला आता त्याच्यानंतर कामं वगैरे आवरून घेऊया. आंघोळ वगैरे करून झाले आहे, पाणी वगैरे भरून घेतलं आहे. तर म्हटलं चला ते झाल्यानंतर मग काम असतं सगळं आवरून घ्यायचं. तर म्हटलं आज मॉर्निंगचंच रुटीन तुमच्यासोबत शेअर करूया. डेली तर 5:30 वाजताच उठावं लागतं. यश आणि ते स्कूलमध्ये जातात, तर त्याचा टिफिन वगैरे करण्यासाठी मग 5:30ला सकाळी उठून सगळी कामं वगैरे आवरणं चालू असतात. तर त्याच्यानंतर म्हटलं सगळं आवरून घेतलं. आता घरी दोघं स्कूलमध्ये गेलेले आहेत, तर म्हटलं आता सगळं पाणी वगैरे भरून झालं, कपडे वगैरे आवरून झालेले आहेत. त्याच्यानंतर म्हटलं पुसपास वगैरे करून घ्यावी. सोफा वगैरे आधी क्लीन करून घेतला, नंतर बेड वगैरे व्यवस्थित करून घेतला. मग आता सगळीच अशी कामं बाकी आहेत, पण हे पुसपास वगैरेची कशी एक सवयच मी लावून घेतलेली आहे की डेली हे पुसपास करायचीच. त्याच्याने आपलं घर छान नीटनेटकं असं दिसतं आणि जिथे हात फिरला तिथे लक्ष्मी वसते. घरात छान असं नीटनेटकेपणा राहिला, स्वच्छता राहिला तर तिथे लक्ष्मीचं आगमन होत असतं. म्हणजे लक्ष्मी म्हणजे काय असते? लक्ष्मी म्हणजे खूप भरभराट पैसे यायचे असं नसतं. लक्ष्मी येणे म्हणजे आपल्याकडे असलेला पैसा हा कधीही कमी पडत नाही. कितीही कमी असला तर आपल्याला छान आपल्याला 2 टायमाचं आनंदाने सुखी राहून खाण्यापिण्यात भेटतं, तेच महत्त्वाचं असतं. तर असं सगळं असतं. तर त्याच्यामुळे चला आपले जुने लोकं असंच नाही म्हणत सगळ्या गोष्टी. तर एक सवय लावून घेतलेली असते ना, तर ती आपल्या रुटीनमध्ये कंप्लीट अशी बसून जाते. तर ते मी रुटीन ठेवून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने माझे कामांची टायमिंग असतो रोजचा. तर या पद्धतीनेच मी सगळी कामं करत असते.
खूप जोरात असा पाऊस येत आहे.
तुम्ही सुद्धा मस्त एन्जॉय करा पावसाला. हे बघा, चला चला कामं करून घेऊया. कामं कोण करणार आहे? वाजले 10 वाजून गेलेले आहेत. तर माझा अजून म्हणजे झाडू बाकी आहे, बाकीचं झालेलं आहे पुसपास. चला तर आवरून घेते मी, मग बोलते तुमच्याशी.
सगळं पुसपास आवरत निवरत नीटनेटकं ठेवत 10 वाजून गेले आहेत. तर म्हटलं झाडू वगैरे मारून घेऊया. तर अशाच पद्धतीने कामं चालत असतात आणि ते एक सवय पडलेली आहे, सगळं केल्याशिवाय चैन पडत नाही, म्हणून मग सगळंच आवरून घेतलेलं आहे इथे. नंतर झाडू वगैरे मारून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर पोछा वगैरे मारून घेणार आहे. पण सगळ्यात आधी आता किचन वगैरे आवरून घेते, म्हणजे एक एक रूम आवरल्या ना तर कसं सगळं नीटनेटकं ठेवलं जातं आणि घरी कोणी नसलं म्हणजे दुसरे एक्स्ट्राचे कामं नसतात, जे काही टिफिनचे वगैरे काम होतं ते करून झालेलं आहे. मग सगळी कामच आहेत. किचनही आवरून घेतलेलं आहे, सगळी भांडी वगैरे पुसून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर कपडे वगैरे धुतले होते ते टाकून दिलेले आहेत बाहेर. त्याच्यानंतर आता स्वयंपाकाचा टाईम आलेला आहे. तर सगळ्यात आधी मी स्वयंपाक करता करता आपण अशा पद्धतीने जे वाटण बनवून ठेवलं ना तर आपली रोजची कामं अगदी सोप्या पद्धतीने होतात. अद्रक घेतलेला आहे सोलून, तर 100 ग्राम अद्रक घेतला आहे आणि 100 ग्रामच्या वर थोडा लसूण सोलून घेतलेला आहे. त्याच्यात तेल टाकायचं आहे, थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे वाटण बनवून ठेवायचे आहे. पेस्ट बनवून ठेवणार आहोत आपण इथं प्रिझर्वेटिव्हसाठी. त्याच्यामध्ये मीठ, तेल आणि हळद टाकायची आहे थोडीशी अगदी, तर ते छान टिकतं. एका काचेच्या बरणीत ही पेस्ट बनवून ठेवायची, म्हणजे रोजची आपली तेवढा टायमिंग वाचतो आणि 8 ते दिवस सहज टिकतं हे वाटण बनवलेलं. अद्रक आणि लसूणचं वाटण मी इथे काचेच्या बरणीमध्ये ठेवून घेत आहे. तुम्ही कोणत्याही याच्यात एअरटाईट बरणीत ठेवलं ना तरीही चालेल, तर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर रोजची कामं तुमची लवकर होतात आणि एक्स्ट्रा टाईम द्यायची गरज नाही आहे हे स्पेशल बनवण्यासाठी. याला आपण स्वयंपाक करता करतासुद्धा हे बनवू शकतो. त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट झाल्यावर मी इथे मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. तर फक्त हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर याचीच पेस्ट मी इथे बनवून घेणार आहे. याच्यातसुद्धा आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. ते सुद्धा एक प्रिझर्वेटिव्हचं काम करतं मीठ हे, तर आपली पेस्ट टिकण्यासाठी ते खूप फायद्याचं असतं. तर अशा पद्धतीने हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं वाटण बनवून घेतलं आहे. आपल्याला उपवासाला कधी मग आपल्याला त्याच्यात लसूण आणि अद्रक नसेल वापरायचं तर आपण फक्त ही हिरवी मिरचीची पेस्ट यूज करू शकतो. तर अशा पद्धतीने रोजचा स्वयंपाक आपला दोघं टायमाला खूप गडबड होते, हे निवडायला गेलं की खूप टाईम लागतो. तर अशा पद्धतीने बघा दोघी पद्धतीचं वाटण मी इथे बनवून ठेवलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने बनवून ठेवत जा, म्हणजे रोजची कामं आपली कमी होऊन जातात. तेवढीच 7 ते 8 दिवस सहजच टिकतं ते आणि चांगलं राहतं, कधी खराब होत नाही, नाही त्याला उग्रवाससुद्धा येत नाही, छान असतं ते.
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी सुरुवात. आणि मस्तपैकी पाऊस पडतो आहे, तर गरमागरम मी भजी बनवत होती. बाकी सगळ्या भज्या तर आपण बनवतच असतो, पण म्हटलं चला तुमच्यासोबत अगदी छान नवीन अशी भजी शेअर करूया. छानपैकी पापडची भजी मी बनवत आहे, तर म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करते. तर चला बघून घेऊया जास्त न बोलता की पापडची भजी मी कशी बनवत आहे. अगदी साधी सिंपल आहे भजी. तर चला बघून. इथे एक भांडं घेतलेलं आहे, याच्यामध्ये आपल्याला चण्याचं पीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धी वाटी मी इथे चण्याचं पीठ टाकून घेते. त्याच्यानंतर याच्यामध्ये अगदी क्रिस्पी अशी आपली भजी होण्यासाठी इथे मी 5 चमचे इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अजवाईन टाकून घ्यायचं इथे अर्धा चमचा. थोडीशी इथे हळद टाकायची, अगदी चिमूटभर. थोडीशी धना पावडर, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडीशी इथे हिरव्या मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकून घ्यायची इथे बारीक कट करून थोडीशी आपल्याला. अगदी चिमूटभर आपल्याला इथे सोडा टाकून घ्यायचा आहे, अगदी चिमूटभर टाकायचा. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे पाणी टाकून आपल्याला. आपण भजीचं जसं बेटर बनवतो ना, सेम तसंच करायचं आहे. लागेल तितकं पाणी घ्यायचं, लागतं तोपर्यंतच टाकायचं, एकसाथ पाणी नाही घ्यायचं, थोडं थोडं टाकायचं आणि छान असं याच्याने फेटून घ्यायचं आहे आपल्याला. चांगलं याच्याने मिक्स करायचं आहे थोडं 2 ते 3 मिनटं बघा. अशा पद्धतीने छानपैकी याला आता फेटून घेऊया आपण पिठाला. अशा पद्धतीने छान याला असं फेटून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिटापर्यंत. तर अशा पद्धतीने मी इथे छान फेटून घेतलेलं आहे आणि अशी कन्सिस्टन्सी आपल्याला इथे पाहिजे आहे. याची कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची, जास्त पातळ नाही करायचं. हे बघा, तर छान झालेलं आहे. थोडं याला साईडला ठेवूया आपण. आता इथे हा उडदाचा पापड घेतलेला आहे, त्याला कट करून घ्यायचं आहे आपण. तुम्ही कोणत्याही शेपमध्ये कट करू शकता. मी हे बघा अशा पद्धतीने इथे कट करून घेत आहे. असं कट केलं आहे, याला आता असं कट करून घेते मी इथे. अशा पद्धतीने इथे कट द्यायचा आहे.
तर हे बघा, इथे छानपैकी इथे पापड कट करून घेतलेले आहेत मी, हे बघा. तर आता आपण हे पिठामध्ये हे मिक्स करू. इथे तेल गरम करायला ठेवलं होतं, गॅस हाय फ्लेमवर केला होता, तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण इथे आता पापडची भजी बनवून घेऊया. तर हे बघा, आता हे पीठ आहे, याच्यामध्ये हे पापड अशा पद्धतीने पकडायचा आणि असा पिठात लावून घ्यायचा, हे बघा. आणि याचं असं पीठ निघालं की छान इथे आता तेलात सोडून घ्यायचं आहे. हे बघा, पिठात असा पापड मिक्स करायचा आणि छानपैकी याच्यात सोडून घ्यायचा आहे. 2-3 तुम्हाला जितकं टाकायचं असेल तितके तुम्ही याच्यात टाकू शकता. भजी सोडायची आहे तेलामध्ये. हे बघा, अगदी छान अशी टम्म फुगून येते आणि खूप टेस्टी लागते खाण्यासाठी. आता छान भजी आपल्याला क्रिस्पी होते ना तोपर्यंत तळून घ्यायची आहे. हाय फ्लेमवर नाही करायची भजी, कधी पण स्लो याच्यावरच भजी तळून घ्यायची आहे. खूप छान क्रिस्पी अशी होऊ द्यायची, जास्त गोल्डन पण नाही करायची. आणि खूप छान अशी आपली पापडची भजी तयार होते, मस्त लागते गरमागरम. तर हे बघा, छानपैकी दोघीकडून क्रिस्पी अशी मस्त झालेली आहे. तर आता आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याचं तेल पूर्ण निथळून घ्यायचं आहे, मग काढायचे ताटात. आणि खूप टेस्टी अशी भजी होते बरं का ही. हे बघा, आता दुसऱ्या सुद्धा आणि असा पूर्ण पीठ लपेटून घ्यायचं त्याला आणि तेलात सोडायचं छानपैकी. अगदी सोपी आहे करायला आणि खाण्यासाठीही टेस्टी. नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं दिलं म्हणजे घरातले छान आवडीने खातात. तर अशा पद्धतीने मी इथे भजी बनवून घेते. छान क्रिस्पी होतात तोपर्यंत मस्त इथे तळून घ्यायचे आहेत. आपली भजी छान इथे मस्त क्रिस्पी झालेले आहेत, बघू शकताय तुम्ही. तर आता ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. आणि गरमागरम पावसाळ्यात याची छान अशी पापडची भजी आपली तयार झालेली आहे.
बघू शकताय तुम्ही, अगदी छान अशी आपली भजी तयार झालेली आहे आणि ती सुद्धा पापडची अगदी मस्त अशी क्रिस्पी झालेली आहे. बघू शकताय तुम्ही, हे बघा. आणि तुम्ही पुदिन्याच्या चटणीसोबत किंवा मग सॉससोबत सुद्धा याला एन्जॉय करू शकता. छान अशी पावसाळ्यात मस्तपैकी वेगळ्या पद्धतीचं काहीतरी अगदी छान आणि टेस्टी लागते आणि बनवायला सुद्धा अगदी साधी सिंपल आहे आणि खूप मस्त तयार होते ही. मी तुम्हाला दाखवते तोडून. तर हे बघा, मस्त अशी भजी तयार आहे आणि छानपैकी अशी क्रिस्पी तयार होते ती. हे बघू शकताय तुम्ही, या पद्धतीने अशी मस्त आपली भजी तयार झालेली आहे आणि खाण्यासाठी खूप टेस्टी लागते. हे बघा, तर अशा पद्धतीने आपली भजी इथे तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा तुमच्या किचनमध्ये अशा पद्धतीने भजी आणि तुमच्या घरातल्यांना द्या. बघा काय रिॲक्शन असते ती आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही सुद्धा की तुम्हाला कशी वाटली. आणि व्हिडिओ पूर्ण बघत चला शेवटपर्यंत. तर अशा पद्धतीने पापडची छान अशी भजी तयार झालेली आहे आपली. तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आवडली असेल तर कमेंटही तुम्ही मला करू शकता आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा व्हिडिओ तुम्ही शेअर करा.